जय श्री माताजी. तेर येथे कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कार सोहळा उत्साहात. धाराशिव जिल्ह्यातील तेर येथे 29 जून रोजी कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कार कार्यक्रम अतिशय चैतन्यमयी वातावरणात संपन्न झाला. तेर शहरासह परिसरातील हजारो लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहून आत्मसाक्षात्कार प्राप्त केला घेतला. सविस्तर माहिती अशी की तेर येथे परमपूज्य श्री माताजींच्या परमकृपेत कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. 3 दिवसापासून राज्यभरातून आलेल्या सहजयोगींनी तेर शहरात जाऊन या कार्यक्रमाबद्दल माहिती सांगितली होती. तसेच तेर शहरातील विविध राजकीय पुढारी तसेच दुकानदार, रहिवासी यांची भेट घेऊन कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले होते. त्याचबरोबर घरोघरी जाऊन या कार्यक्रमाचे महत्त्व सांगून जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले होते. राज्यभरातून आलेल्या सहजयोगींनी 3 दिवस मुक्कामी राहून परिसरातील लोकांपर्यंत सहजयोगाबाबत जनजागृती करण्याचे उत्तम कार्य केले. शनिवार रोजी सायंकाळी सहज संगीताचा कार्यक्रम पार पडला. रविवारी दिनांक 29 रोजी सायंकाळच्या सुमारास शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या सभागृहात कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कार कार्यक्रम सुरू करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये उपस्थित सहजयोगींनी हजारो लोकांना सहजयोगाच्या बाबतीत सविस्तर माहिती सांगितली. परमपूज्य श्री माताजी श्री निर्मला देवी प्रणित सहजयोग ही एक आत्मज्ञानाची सोपी पद्धत आहे. प्रत्येक मानवाच्या माकड हाडांमध्ये ही कुंडलिनी शक्ती सुप्त अवस्थेत व 3.5 वेटोळे घालून बसलेली असते. सहजयोगाद्वारे ती जागृत होऊन साधकांचा सर्वव्यापी परमेश्वरी शक्तीबरोबर योग मिलन जोडले जाणे, घटित होणे, त्याला आत्मसाक्षात्कार मिळतो. त्यामुळे साधकाला स्वतःच्या टाळूवर किंवा तळहातावर थंड चैतन्य लहरीची जाणीव होते व निर्विचार अवस्था प्राप्त होते. नियमित ध्यानाद्वारे हा योग घटित झाल्यावर साधू संतांनी दुसऱ्याला सुद्धा अनुभूती देऊ शकतो. पूर्वीच्या काळी अनेक ऋषीमुनी आत्मज्ञानासाठी आणि परमचैतन्य जाणून घेण्यासाठी कुंडलिनी जागृती करण्याचा प्रयत्न करीत असत. त्यासाठी त्यांना खूप तपश्चर्या करावे लागते. पण आता श्री माताजी निर्मला देवी यांच्या परम आशीर्वादामुळे आत्मसाक्षात्काराचे हे पवित्र ज्ञान मानवजातीसाठी सुलभ झालेले आहे. अशा प्रकारची माहिती उपस्थितांना देण्यात आली. तेर शहर व परिसरातील आलेल्या हजारो लोकांनी या चैतन्यमयी कार्यक्रमाचा लाभ घेतला. राज्यातील सहजयोगींनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाबद्दल तेर शहरातील लोकांना सहजयोगींनी पूर्ण ज्ञान दिले. सहजयोगींनी उपस्थित लोकांचे कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवली, त्याबद्दल आभार मानले.